24 डिसेंबर वरळीच्या ब्लू सी हॉटेलमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची युती जाहीर झाली. मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि तो आमचाच होणार अशी घोषणा राज ठाकरेंनी केली. तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा भाजपला खुला आव्हान दिलं. पण आठवडाभर आधी झालेल्या त्या पत्रकार परिषदेमध्ये ठाकरे बंधूंनी एक गोष्ट गुलदस्त्यात ठेवली, ती म्हणजे जागा वाटपाचा फॉर्म्युला. मनसे किती जागा लढवणार आणि ठाकरेंची शिवसेना किती जागा लढवणार याचा आकडा जाहीर केला नव्हता. यानंतरही दोन्ही पक्षांनी उमेदवारी यादी जाहीर केली नाही, तर थेट पक्षाच्या उमेदवारांना एबी फॉर्म द्यायला सुरुवात केली. दोन्ही ठाकरेंचा फोर्स, ऐतिहासिक युती, ठाकरे ब्रँड अशी बरीच चर्चा झाली. पण अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवसापर्यंत परिस्थिती ठाकरे बंधू एकत्र आले आणि उमेदवार पळून गेले अशी झाली आहे. मुंबईत जिंकायच्या इराद्याने एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंची उमेदवारांमुळे कशी अडचण होत आहे? मुंबईत ठाकरे बंधूंचं काय ठरलंय? नाराजीचा फटका कुठे कुठे बसू शकतो? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय बोल मंडळी मराठी न्यूज. मुळात दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा जोरदारपणे सुरू झाल्या होत्या. मातोश्री आणि शिवतीर्थ या दोन्ही ठिकाणी बैठका सुरू होत्या. संजय राऊत यांनी शिवतीर्थावर झालेल्या बैठकीला उपस्थिती लावली होती. पण तरीही युतीची घोषणा होत नव्हती, कारण जोवर जागा वाटपाचा तिढा पूर्णपणे सुटत नाही तोवर घोषणा करायची नाही यावर मनसे ठाम होती. पण युतीची घोषणा झाल्यानंतरही जागा वाटप जाहीर करण्यात आलं नाही. काही जागांवरून मनसे आणि ठाकरे गटात रस्तेखेच सुरू होती. त्यामुळे जर कोण कुठल्या जागांवर लढणार हे जाहीर केलं तर बंडखोरी होईल याचा अंदाज घेऊन दोन्ही ठाकरेंनी यादी जाहीर करणं टाळलं आणि एबी फॉर्म द्यायला सुरुवात केली. इतकी वर्ष एकमेकांच्या विरोधात काम केल्यानं आणि दोन्ही पक्षांकडे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख असे नेते जास्त असल्यानं तिकीट वाटपात संघर्ष होणार होताच आणि तो झालाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं पहिल्या टप्प्यात ज्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले त्यावरून सुनील प्रभू, विनायक राऊत, प्रकाश फातर्फेकर, हरुण खान, अशोक धात्रक या नेत्यांच्या मुलांना दिलेली उमेदवारी चर्चेत आली. तर ठाकरेंनी 3 मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवल्याचंही दिसून आलं. एका बाजूला मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते एबी फॉर्म घेतानाचे फोटो येत होते, पण दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार नाराज असल्याच्या बातम्याही येत होत्या. आता ही नाराजी ठाकरे गटात झालेल्या अंतर्गत वादांमुळे होती आणि सोबतच मनसेला जागा सुटल्यामुळे सुद्धा. नाराजीची सगळ्यात जास्त चर्चा झाली ती आदित्य ठाकरेंचा विधानसभा मतदारसंघ असलेल्या वरळीमधून. वरळीमध्ये ठाकरे गटाकडून वॉर्ड क्रमांक 196 मध्ये पद्मजा चेंबूरकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. पद्मजा या विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर यांच्या पत्नी. त्यांना तिकीट दिल्यानं इच्छुक असलेल्या आकर्षिका पाटील आणि संगीता जगताप या वरळीतल्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. आकर्षिका पाटील या युवा सेनेच्या विभाग अधिकारी आहेत. त्यांनी आदित्य ठाकरेंसाठी वरळीमध्ये हायराईज बिल्डिंगमध्ये मतं वळवली होती. त्यामुळे आता इथे ठाकरेंची अडचण होताना दिसू शकते. तर वरळीमध्येच येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 193 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे वरळी कोळीवाड्याचे शाखा प्रमुख सूर्यकांत कोळी यांनी थेट आपल्या पदाचा राजीनामा दिला.
या वॉर्डमधून निवडणूक लढवायला इच्छुक होते, पण इथं माजी नगरसेविका हेमांगी वरळीकर यांना उमेदवारी देण्यात आली.
सूर्यकांत कोळी यांचा वरळीमधल्या कोळीवाड्यातल्या मतांवर होल्ड आहे. त्यामुळे हीच मतं आता ठाकरेंच्या शिवसेनेपासून लांब जाणार का, हा प्रश्न आहे. वरळी हा भक्कम पाया असल्यानं इथे दोन्ही ठाकरे मिळून प्लस जातील अशी चर्चा होती. पण इथे इच्छुक असलेल्या सूर्यकांत कोळी यांनीच राजीनामा दिल्यानं अडचणी वाढल्यात. आदित्य ठाकरे यांच्या होम पिचवरची नाराजी त्यांना मिटवता येत नसल्यानं यात उद्धव ठाकरे स्वतः मध्यस्थी करतील असंही सांगण्यात येत आहे. दादरमध्ये येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 192मध्ये मनसे आणि ठाकरे गटात रस्सीखेच सुरू होती. पण इथून मनसेच्या यशवंत किल्लेदार यांना उमेदवारी देण्यात आली. इथून ठाकरे गटाचे प्रकाश पाटणकर इच्छुक होते. पण किल्लेदार यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाराज झालेल्या पाटणकर यांनी थेट एकनाथ शिंदेंच्या नंदनवन बंगल्यावर जात सहपत्नी शिंदेंची भेट घेतली. त्यामुळे ठाकरेंचा उमेदवार शिंदेंच्या शिवसेनेत जाणार का याची चर्चा सुरू झाली आणि यावर शिक्कामोर्तबसुद्धा झालं. प्रकाश पाटणकर यांच्या पत्नी प्रीती पाटणकर यांना शिंदेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाली. साहजिकच इथं ठाकरेंचा उमेदवारच पळून गेल्याचं चित्र उभं राहिलं. यात भर म्हणजे 192मधून यशवंत किल्लेदार यांना उमेदवारी दिल्यानं मनसेच्या सरचिटणीस स्नेहल जाधव यांनीही नाराज होत राजीनामा दिलाय. ठाकरे गटाला गोरेगावमध्ये फटका बसलाय. इथे ठाकरेंच्या शिवसेनेचे गोरेगाव विधानसभेचे उमेदवार समीर देसाई यांनी थेट भाजपमध्येच प्रवेश केला. देसाई यांची ताकद असलेल्या वॉर्ड क्रमांक 56मधून ठाकरे गटानं लक्ष्मी भाटिया यांना उमेदवारी दिली. त्यामुळे समीर देसाई यांनी आपल्या पत्नीसाठी थेट भाजपमधून उमेदवारी खेचून आणली आणि राजुल देसाई या भाजपच्या उमेदवार ठरल्या. देसाई यांच्यामुळे भाजपला आजूबाजूच्या 2-3 वॉर्डांमध्ये फायदा होणार असल्याचंही बोललं जातंय. दोन्ही पक्षांच्या युतीच्या चर्चा सुरू होत्या तेव्हापासूनच भांडूपमधल्या 2 ते 3 वॉर्डांवरून दोन्ही पक्ष आमनेसामने आले होते. त्यामुळे युतीच्या चर्चाही ताणल्या गेल्या होत्या. अजूनही भांडूपमधल्या जागांचा तिढा हा सुटलेला नाही. ठाकरे गटाच्या खात्यात इथल्या जागा जात असल्यानं नाराज झालेल्या मनसेच्या इच्छुक उमेदवारांनी अपक्ष लढण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे आता राज ठाकरे स्वतः या नाराज उमेदवारांची समजूत काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. जशी नाराजी ठाकरेंच्या शिवसेनेत आहे, तशीच नाराजी मनसेमध्ये सुद्धा आहे. मनसेचे संतोष धुरी हे दादर प्रभादेवी भागात येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 194साठी इच्छुक होते. इथून शिंदेंनी सदा सरवणकर यांचे पुत्र समाधान सरवणकर यांना तिकीट दिलं. अमित ठाकरेंच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आणि मनसेच्या होम पिचवर ताकद कायम ठेवण्यासाठी धुरी उत्सुक होते. स्वतः राज ठाकरेंनी आपल्या या कार्यकर्त्यासाठी पाठपुरावा केल्याचं सांगण्यात आलं. पण ठाकरे बंधूंच्या जागा वाटपात ही जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुटली आणि इथून आमदार सुनील शिंदे यांचे बंधू निशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली. सुनील शिंदे हे विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यांनी आपला वरळी मतदारसंघ आदित्य ठाकरेंसाठी सोडला होता. त्यानंतर त्यांना विधान परिषदेत सेटल करण्यात आलं. तर आता त्यांच्या बंधूंनाही उमेदवारी देण्यात आली. या सगळ्यात संतोष धुरी यांच्या पदरी मात्र निराशा आली आहे. असं असलं तरी त्यांनी मनसेच्या मेळाव्याला हजेरी लावत आपली नाराजी मोठी नसल्याचे संकेत दिलेत. वॉर्ड क्रमांक 197साठी या दोन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच होती. पण ही जागा मनसेला सुटली आणि इथून रचना साळवी यांना उमेदवारी देण्यात आली.
पण इथून तयारी करणाऱ्या ठाकरे गटाच्या नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त केली आणि आम्ही मनसेच्या उमेदवाराचं काम करणार नाही असं म्हणत मनसेचा उमेदवार ठाकरेंच्या शिवसेनेच्या चिन्हावर मैदानात उतरवण्यात यावा अशी मागणी ठाकरे गटाकडून केली जात आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांची आणि खास करून आदित्य ठाकरेंची मोठी कोंडी झाली आहे, कारण बंडाचा आणि नाराजीचा झेंडा हा त्यांच्याच मतदारसंघात फडकतोय. आम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून मातोश्रीच्या बाहेर आईवडिलांचा फोटो घेऊन बसलेले दोन उमेदवार, आपली उमेदवारी नक्की करायला माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दोन वेळा मातोश्रीच्या मारलेल्या चकरा, माजी महापौर श्रद्धा जाधव यांना उमेदवारी दिल्यानंतर कार्यकर्त्यांनी केलेली घोषणाबाजी यामुळे ठाकरेंची शिवसेना अंतर्गत राड्यात अडकलीय. तर जिथे कार्यकर्त्यांनी बेस बनवला, मनसेवरची निष्ठा कायम ठेवली, त्या जागाच ठाकरेंच्या शिवसेनेला गेल्यानं मनसेचीही अडचण झालीय. अजूनही जागा वाटपाचा आकडा गुलदस्त्यातच आहे. त्यात शिंदेंच्या शिवसेनेनं ज्या ज्या जागांवरून दोन्ही ठाकरेंमध्ये नाराजी आहे तिथे उमेदवार जाहीर करताना सबुरीची भूमिका घेतली आहे. त्यामुळे साहजिकच ठाकरे बंधू एकत्र आले पण उमेदवार पळून गेले अशी परिस्थिती आणखी ठिकाणी निर्माण होणार का आणि या नाराजीचा फटका ठाकरे बंधूंना कितपत बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ही नाराजी ठाकरे बंधूंचा गेम करेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल मंडळी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.